जी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वेग आला आहे या मतदारसंघात यावेळी सर्वसाधारण महिला आरक्षण लागू आहे भारतीय जनता पक्षाकडून स्थानिक पातळीवरील इच्छुक उमेदवारांना संधी न देता बाहेरील किंवा घरातीलच उमेदवारी दिली जाणार असल्याच्या चर्चांना सोमवारी दिवसभर उधाण आले होते विशेष म्हणजे या मतदारसंघात भाजपकडून अनेक अनुभवी संघटनेत सक्रिय व जनसंपर्क असलेले महिला इच्छुक उमेदवार उपलब्ध असतानाही स्थानिक उमेदवारांकडे दुर्लक्ष होणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे सोशल मीडियावर दिवसभर या विषयावर चर्चा सुरू असून स्थानिकांना डावलून बाहेरील उमेदवारी दिल्यास कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढू शकते त्यामुळे तारदाळ खोतवाडीमधून एकच उमेदवार देऊन त्यांच्या पाठीशी राहू अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत तारदाळ गायरानमधील शंभर प्लॉटवर संस्थेचे अतिक्रमण गायरानच्या जागेवरती संस्थेचे अतिक्रमण तारदाळमधील शेतकऱ्यांना फसवून जमिनीवरती टेक्सटाईल पार्क उभारणे याच पद्धतीने कोरोची जिल्हा परिषदेच्या उमेदवारीवरही अतिक्रमण होत असल्याची चर्चा स्थानिक ग्रामस्थातून होत आहे दरम्यान भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून अद्याप अधिकृत भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाही मात्र उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच सुरू असलेल्या चर्चेमुळे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील राजकीय वातावरण तापत असल्याचे चित्र दिसून येत आहे स्थानिक इच्छुक उमेदवाराला न्याय मिळेल की पक्ष वेगळा निर्णय घेईल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे सी मराठीसाठी तारदाळ होऊन प्रमोद परेट